सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, 1 जानेवारी 2016 पूर्वी जे कर्मचारी निवृत्त झालेले आहेत त्यांच्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार काय सुधारणा करण्यात येईल त्या संदर्भाचा हा 24 जानेवारीचा GR आहे, तो आज आपण या ठिकाणी पाहूया. म्हणजे आपल्या लक्षात येईल की त्या जो सातवा वेतन आयोग आहे आणि बक्षी समितीने ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्यामध्ये कोणत्या सुधारणा करण्यात येणार आहेत ते ह्या GRमधून आपल्याला स्पष्ट होणार आहे. तर आपण हा GR पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 1 जानेवारी 2016 पूर्वीच्या निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्ती वेतनात कुटुंब निवृत्ती वेतनात सातव्या वेतन आयोगानुसार सुधारणा करण्याबाबत अशा विषयाचा GR आहे. या ठिकाणी तारीख तुम्ही पाहू शकता 24 जानेवारी 2019. ठीक आहे. आता हा शासन निर्णय नेमका काय सांगतोय पाहूया. केंद्र शासनाच्या सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनामध्ये सुधारणा करण्यासाठी श्री KP Bakshi यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती 2017 स्थापन केली होती. या समितीने केलेल्या शिफारशीच्या अनुषंगाने संदर्भाधीन दिनांक 1 जानेवारी 2019चा शासन निर्णय व दिनांक 1 जानेवारी 2019च्या शासन शुद्धीपत्रकान्वये निवृत्तीधारकांच्या निवृत्ती वेतनामध्ये कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनात कुटुंब निवृत्ती वेतनात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. या आदेशामध्ये काय काय सांगितलेलं पाहूया आपण. विद्यमान निवृत्ती वेतनधारक म्हणजे दिनांक 31 डिसेंबर 2015 पर्यंत सेवानिवृत्त झालेला व दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी निवृत्ती वेतन घेत असलेला घेण्यास पात्र असलेला निवृत्ती वेतनधारक त्यांना हा शासन निर्णय लागू होणार आहे. विद्यमान कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी कुटुंब निवृत्ती वेतन घेत असलेला घेण्यास पात्र असलेला कुटुंब निवृत्ती वेतनधारक. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यमान मूळ निवृत्ती वेतन म्हणजे दिनांक 31 डिसेंबर 2015 रोजी देय असलेले व त्यात निवृत्ती वेतनाचा अंशराशीकृत भाग असल्यास तो धरून मूळ निवृत्ती वेतन. यामध्ये महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1982 मधील किंवा शासकीय कर्मचाऱ्यास त्याच्या निवृत्ती वेतनाच्या वेळी लागू असलेल्या इतर कोणत्याही निवृत्ती वेतन नियमातील निवृत्ती वेतनाच्या सर्व प्रकारचा समावेश होतो. या ठिकाणी जे कंसामध्ये दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता, जखम, इजा, निवृत्ती वेतन वगळून. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तिसरा जो मुद्दा आहे तो महागाई वाढ म्हणजे निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगात दिनांक 1 जानेवारी 2016 पासून देय असलेली खाली नमूद केलेल्या कालावधीसाठी अनुज्ञेय असलेली वाढ. कालावधी दिलेला आहे 1 जानेवारी 2016 पासून महागाईचा दर त्यावेळी 0% आहे. त्यानंतर 1 जुलै 2016 पासून महागाईचा दर आहे 2%. त्यानंतर 1 जानेवारी 2017 पासून 4%, 1 जुलै 2017 पासून 5%, 1 जानेवारी 2018 पासून 7% आणि 1 जुलै 2018 पासून 9%. म्हणजे सध्या जो 2019ला जो आहे तो 9% प्रमाणे देय आहे. त्यानंतर या ठिकाणी तिसरा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे बघा. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाने दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भात केलेल्या शिफारशीप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारकांच्या विद्यमान मूळ निवृत्ती वेतनास यामध्ये महागाई वाढीचा समावेश नसेल 2.57 गुणून अनुज्ञेय होणारे सुधारित निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय संदर्भाधीन शासन निर्णय व शासन शुद्धीपत्रकान्वये घेण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक 1 जानेवारी 2016 पूर्वीच्या सेवानिवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांचे निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन निश्चित करण्यात यावे. सदर रक्कम अपूर्णांकात येत असल्यास त्यास पुढील रुपयांमध्ये पूर्णांकित करण्यात येईल. सुधारित निवृत्ती वेतन निश्चितीकरणाची सोपी परिगणना लक्षात घेता याकरिता शीघ्रगणकाची आवश्यकता वाटत नाही, कारण सातव्या वेतन आयोगामध्ये तसा उल्लेख केलेला होता की शीघ्रगणकाची आवश्यकता भासेल, परंतु तथापि असे करताना एखाद्या निवृत्ती वेतनधारकांचे, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतन रुपये 7,500 पेक्षा कमी निश्चित होत असल्यास ते किमान रुपये 7,500 इतके निश्चित करण्यात येईल. म्हणजे 7,500 पेक्षा निवृत्ती वेतन हे कोणालाच कमी मिळणार नाही. अगदी जर 7,500 पेक्षा कमी येत असेल तर त्याला 7,500 पर्यंत करण्यात येईल. ठीक आहे. नंतर या ठिकाणी चौथा जो मुद्दा आहे तो विद्यमान निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना यथास्थित महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता 1 मुंबई किंवा महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता 2 नागपूर यांच्या प्राधिकारपत्राशिवाय एकत्रित दराने निवृत्ती वेतनाचे प्रदान करण्यासाठी सर्व निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजे यथास्थित अनुदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांना याद्वारे प्राधिकृत करण्यात येत आहे. पाचवा मुद्दा पाहूया. ज्या प्रकरणी निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी हयात असेल व त्यानंतर मृत्यू पावला असेल अशा प्रकरणी त्याचे कायदेशीर वारसदार दिनांक 1 जानेवारी 2016 पासून निवृत्ती वेतनधारकाच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूच्या दिनांकापर्यंतची हयातकालीन थकबाकी मिळण्यास पात्र ठरतील. यासाठी कायदेशीर वारसदारांनी यथास्थित निवृत्तीवेतन संवितरण मंजूर प्राधिकरणाकडे म्हणजे अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई, कोषागार अधिकारी, विभाग कार्यालय प्रमुखांकडे अर्ज करावा. ह्यातकालीन थकबाकीची रक्कम अनुज्ञेय असल्यास त्यातून प्रलंबित वसुलीच्या रकमा असल्यास त्या समायोजित करून एकाच हप्त्यात त्यांच्या कायदेशीर वारसास रोखीने अदा करण्यात यावी. त्याचप्रमाणे थकबाकीचे एक किंवा अधिक हप्ते रोखीने अदा केल्यानंतर मृत्यू पावलेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या बाबतीत उर्वरित थकबाकीची रक्कम अनुज्ञेय असल्यास त्यातून प्रलंबित वसुलीच्या रकमा समायोजित करून एकाच हप्त्यात कायदेशीर वारसास रोखीने अदा करण्यात यावी. त्यानंतर सहावा मुद्दा या ठिकाणी पाहूया. निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनात दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारणा करण्यात यावी. मात्र सुधारित वेतन संरचनेत निवृत्ती वेतनाचा प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जानेवारी 2019 पासून अदा करण्यात यावा. दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31/12/2018 या कालावधीतील देय होणाऱ्या थकबाकीची रक्कम पुढील 5 वर्षात समान हप्त्यात रोखीने अदा करण्यात यावी. सन 2019 मध्ये अदा करावयाचा पहिला हप्ता माहे जून 2019च्या मासिक निवृत्ती वेतनासोबत प्रदान करण्यात यावा. म्हणजे 3 वर्षाची जी थकबाकी आहे ती समान 5 हप्त्यात रोखीने देण्यात येईल आणि जो पहिला हप्ता आहे तो या ठिकाणी जूनमध्ये देण्यात येणार आहे. तसेच उर्वरित हप्ते प्रतिवर्षी माहे जूनच्या मासिक निवृत्ती वेतनासोबत अदा करावेत. नियमानुसार आयकर कपातीची कार्यवाही निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकरण म्हणजे यथास्थित अनुदान व लेखा अधिकारी, कोषागार अधिकारी यांनी करावी. त्यानंतर सातवा जो मुद्दा या ठिकाणी आहे, शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. आठवा मुद्दा आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेचे निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. सदर नववा या ठिकाणी मुद्दा आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदी अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक, राजकीय निवृत्ती वेतनधारक, स्वातंत्र्य सैनिक निवृत्ती वेतनधारक, शौर्य पदक भत्ता निवृत्ती वेतनधारक, जखम अथवा इजा निवृत्ती वेतनधारक तसेच सार्वजनिक उपक्रम, स्वायत्त संस्था, स्थानिक संस्था यामध्ये समावेशन होऊन निवृत्ती वेतनाच्या 1:3 ठोक रकमेचे पुनर्स्थापन करण्यासाठी पात्र ठरलेले राज्य शासकीय कर्मचारी यांना लागू होणार नाहीत. त्यानंतरचा मुद्दा जो खर्चाचा आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा जो GR आहे तो 24 जानेवारी 2016ला निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आपण या ठिकाणी त्या पूर्ण GRचं वाचन केलं आणि आपल्या लक्षात आलं असेल की 1 जानेवारी 2016 पूर्वीचे जे निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना या सातव्या वेतन आयोगाच्या नुसार ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्यानुसार काय सुधारणा करण्यात आलेली आहे ती आपल्या लक्षात आली असेल. आणि बस एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.